सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. 31 मे रोजी सेवानिवृत्त झालेल्या विस्तार अधिकारी आणि अध्यापकांचा सत्कार सोहळा कागल पंचायत समिती शिक्षण विभागाच्या वतीनं संपन्न झाला. हा आनंद सोहळा प्रभारी गटशिक्षणाधिकारी सारिका कासोटे यांच्या संकल्पनेतून पार पडला. यावेळी सर्व सेवानिवृत्त अध्यापकांच्या चेहऱ्यावरील आनंद ओसंडून वाहत होता. असा उपक्रम प्रशासनानं राबवल्यानं आम्ही केलेल्या सेवेचं सार्थक झाल्याची भावना सर्व सेवानिवृत्त गुरुजनांनी व्यक्त केली. जिल्हा परिषद पंचायत समिती शिक्षण विभागातील एका विस्तार अधिकाऱ्यासह 12 मुख्याध्यापक 31 मे रोजी सेवानिवृत्त झाले. या सर्वांचा सेवानिवृत्तीनिमित्त पंचायत समिती शिक्षण विभागाच्या वतीनं सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला प्रभारी गटशिक्षणाधिकारी सारिका कासोटे, सहाय्यक गटविकास अधिकारी अप्पासाहेब माळी, अधीक्षक अमित माळगी, विस्तार अधिकारी रामचंद्र गावडे यांची प्रमुख उपस्थिती होती. सर्व सेवानिवृत्त अध्यापकांनी आपल्या ज्ञानाचा उपयोग आमच्या शाळेच्या भरभराटीसाठी करावा, तसंच अनेक शैक्षणिक उपक्रम यशस्वी करण्यासाठी सहकार्य करावं, असं आवाहन प्रभारी गटशिक्षणाधिकारी सारिका कासोटे यांनी केलं. कागल तालुक्यातील गुणवत्तेची कमान ही वाखणण्यासारखी असून त्यांचं सर्व श्रेय हे अध्यापनाचं पवित्र काम करणाऱ्या शिक्षकांना जात असल्याचं आप्पासाहेब माळी यांनी सांगितलं. कार्यक्रमाला शिक्षक बँकेचे संचालक बाळासाहेब निंबाळकर, महादेव गुरव, सुनील पाटील, प्रकाश मगदूम, संजय दाभाडे, सुरेश सोनगेकर, सुनील चौगुले, भीमराव कोगले, बाळासो तांबेकर, बाबाजान पटेल, PR Patil, Pradeep Budhale, panchayat समिती शिक्षण विभागाचा सर्व कर्मचारी वर्ग उपस्थित होता.